नमस्कार, मी नवल शिंदे आणि स्वागत आहे तुमचं भारतीय ज्योतिषशास्त्राच्या या अद्भुत प्रवासात. आपण सगळेच आपल्या जीवनातील प्रश्नांची उत्तरं शोधत असतो. का काही गोष्टी आपल्याला सहज मिळतात आणि काहींसाठी आपण झगडतो? का काही दिवस आपल्यासाठी शुभ असतात तर काही दिवस संकटमय? या सर्व प्रश्नांची उत्तरं लपलेली आहेत आपल्या ग्रह, राशी आणि जन्मकुंडलीत. या पॉडकास्ट मालिकेत आपण जाणून घेणार आहोत 9 ग्रहांचे स्वभाव, 12 राशींचे गुणधर्म आणि 12 भावांचे गूढ महत्त्व. तसेच आपण पाहू VimshottariDasha, कृष्णमूर्ती पद्धती आणि ग्रहयोगांच्या माध्यमातून भविष्य जाणून घेण्याची अद्भुत शास्त्रीय पद्धत. तर चला सुरू करूया हा प्रवास ग्रह, भाग्य आणि ज्ञानाचा संगमाचा. मी आहे नवल शिंदे आणि तुम्ही ऐकत आहात भारतीय ज्योतिषशास्त्र, रहस्य आणि विज्ञानाचा संगम.
नमस्कार, ज्योतिषशास्त्राच्या या अफाट दुनियेत तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
हे जग खूप मोठं आहे नाही का? 9 ग्रह, 12 राशी, 12 घरं म्हणजे भाव आणि परत 27 नक्षत्र.
हो, एकदम सुरुवातीला ऐकल्यावर थोडं म्हणजे गोंधळल्यासारखं होऊ शकतं खरं.
म्हणूनच आजच्या आपल्या ह्या विशेष चर्चेत आपण याच मूलभूत गोष्टींवर लक्ष केंद्रित करणार आहोत. खास करून ग्रह, राशी आणि भाव, अगदी सोप्या पद्धतीने.
अगदी बरोबर.
राशी, भाव आणि अगदी थोडक्यात नक्षत्र यांची ओळख करून घेणं.
हो, आणि ते एकमेकांशी कसे जोडलेले आहेत हे पाहणं. या दशा प्रणाली आणि कुंडली विश्लेषणाची अगदी प्राथमिक ओळख पण देऊया.
चला तर मग सुरुवात करूया. हे चार मूलभूत स्तंभ, 9 ग्रह, 12 राशी, 12 भाव आणि 27 नक्षत्र. आपण ठरल्याप्रमाणे पहिल्या तीनवर जास्त लक्ष देऊया. सुरुवात ग्रहांपासून करूया.
नक्कीच. एकूण 9 ग्रह आहेत आणि त्यांचा एक विशिष्ट क्रम पण आहे जो दशा प्रणालीसाठी महत्वाचा ठरतो.
अच्छा, तो क्रम काय आहे?
तो क्रम असा आहे: केतू, मग शुक्र, सूर्य, चंद्र, मंगळ, राहू, गुरु, शनी आणि शेवटी बुध.
ठीक आहे. केतू, शुक्र, सूर्य, चंद्र, मंगळ, राहू, गुरु, शनी, बुध. ठीक आहे. ह्यांची इंग्रजी नावं पण आहेत ना? केतू, व्हीनस, सन.
हो बरोबर. Ketu, Venus, Sun, Moon, Mars, Rahu, Jupiter, Saturn आणि मर्क्युरी.
आणि प्रत्येक ग्रहाचं काहीतरी वैशिष्ट्य असणारच. म्हणजे सूर्य आपल्या सौरमालेचा केंद्र आहे, तसं कुंडलीतही त्याचं काहीतरी खास महत्त्व असेल.
निश्चितच. प्रत्येक ग्रहाची स्वतःची अशी एक ओळख किंवा आपण स्वभाव म्हणू शकतो. उदाहरणार्थ सूर्य म्हणजे काय, तर आत्मविश्वास, अधिकार, आत्मा.
चंद्र म्हणजे आपलं मन, आपल्या भावना. मंगळ म्हणजे ऊर्जा, काहीतरी करण्याची धमक.
Action oriented.
अगदी. बुध म्हणजे बुद्धी, संवाद, बोलणं चालणं. गुरु म्हणजे ज्ञान, भाग्य, विस्तार. शुक्र म्हणजे कला, सौंदर्य, सुखसोयी.
आणि शनी? शनी म्हटलं की थोडी भीती वाटते लोकांना.
हो, पण शनी म्हणजे शिस्त, कष्ट आणि स्थिरता पण. राहू आणि केतू हे जरा गूढग्रह आहेत. त्यांना छायाग्रह म्हणतात. ते अनपेक्षित परिणाम देतात असं मानलं जातं. केतू म्हणजे सुरुवात करणारा आणि राहू म्हणजे धारण करणारा.
म्हणजे प्रत्येक ग्रह आपल्या आयुष्याच्या कोणत्या ना कोणत्या पैलूवर प्रभाव टाकतो. यालाच कारकत्व म्हणतात का? मी ऐकले की सूर्य म्हणजे पिता किंवा सरकारी नोकरीसाठी बघतात.
अगदी बरोबर बोललात. त्यालाच कारकत्व म्हणतात. प्रत्येक ग्रह अनेक गोष्टी दर्शवतो. सूर्य पिता, मान सन्मान, सरकारी क्षेत्र यांचा कारकत्व घेतो. चंद्र आई, आपलं मन, मानसिक स्थिती किंवा पाणीदार गोष्टी यांचं. मंगळ धाडस, लहान भाऊ, आपली शारीरिक शक्ती, रक्त याचं कारकत्व दर्शवतो. बुध बुद्धी, व्यापार, वाणी, त्वचा यासाठी पाहिला जातो.
गुरु?
गुरु देवगुरु आहे ना, तर ज्ञान, भाग्य, संतती, मोठेपणा याचं कारकत्व त्याच्याकडे आहे. शुक्र दैत्यगुरु, त्यामुळे कला, संगीत, ऐशोआराम, भौतिक सुख, नाती हे सगळं शुक्राच्या अधिपत्याखाली येतं.
आणि शनी दुःख आणि वेदना पण.
हो, शनी कर्मचारी वर्ग, दुःख, वेदना, पण त्याचबरोबर सहनशक्ती, चिकाटी आणि तेल किंवा लोखंडासारख्या गोष्टी दर्शवतो. राहू थोडा शनीसारखाच, पण तो क्रूरता, मोठे आजार किंवा अचानक घडणाऱ्या गोष्टींशी संबंधित आहे. केतू मोक्ष, गूढविद्या आणि अचानक येणाऱ्या घटना दर्शवतो.
बापरे, म्हणजे एकच ग्रह किती वेगवेगळ्या गोष्टी कंट्रोल करतो. अच्छा, आपण ग्रहांबद्दल बोलताना उच्च आणि नीच असंही ऐकतो कायम. हे काय आहे नक्की?
अशी कल्पना करा की प्रत्येक ग्रहाला काही राशींमध्ये म्हणजे जास्त कम्फर्टेबल वाटतं, तर काही राशींमध्ये थोडा अस्वस्थ होतो. ज्या राशीत ग्रह सर्वात जास्त शक्ती देतो, चांगले परिणाम देतो, त्याला त्या ग्रहाची उच्च राशी म्हणतात.
आणि नीच?
आणि ज्या राशीत तो सर्वात कमजोर असतो किंवा नकारात्मक परिणाम देऊ शकतो, ती त्याची नीच राशी. उदाहरण घ्यायचं झाल्यास सूर्य मेष राशीत खूप बलवान असतो, म्हणजे तो उच्च असतो. पण तोळ राशीत तो कमजोर होतो, म्हणजे नीच होतो.
आणि स्वराशी म्हणजे स्वतःच्या घरात असणं, होम ग्राउंड ॲडव्हान्टेज.
अगदी तसंच. प्रत्येक ग्रहाच्या मालकीच्या एक किंवा दोन राशी आहेत. जेव्हा ग्रह त्या राशीत असतो तेव्हा तो स्वराशीत आहे असं म्हणतात. जसं सूर्य सिंह राशीत, मग तो नैसर्गिकरित्या बलवान असतो आणि चांगले परिणाम देतो.
कधीकधी ग्रह वक्री होतो, म्हणजे मागे जातो असं म्हणतात, किंवा अस्त होतो. याचा काय परिणाम?
वक्री म्हणजे रेट्रोग्रेड. जेव्हा पृथ्वीवरून पाहताना एखादा ग्रह आकाशात मागे सरकल्यासारखा दिसतो ज्योतिषशास्त्रानुसार वक्री ग्रहाचा प्रभाव तिप्पट होतो असं मानलं जातं.
तिप्पट म्हणजे चांगला असेल तर खूप चांगला, वाईट असेल तर जास्त वाईट.
बरोबर. राहू आणि केतू तर नेहमीच वक्री असतात. आणि अस्त म्हणजे कंबस्ट. जेव्हा एखादा ग्रह सूर्याच्या अगदी जवळ येतो तेव्हा सूर्याच्या तेजामुळे त्याचा स्वतःचा प्रभाव कमी होतो, जणू तो मावळल्यासारखा होतो.
अच्छा. आणि एक शेवटचा ग्रहांबद्दलचा मुद्दा, दृष्टी. म्हणजे ते फक्त एकाच ठिकाणी परिणाम देतात असं नाही ना?
नाही नाही, ग्रह जिथे बसला आहे तिथून तो कुंडलीतल्या इतर काही घरांवर पण आपली नजर टाकतो. यालाच दृष्टी म्हणतात आणि त्या दृष्टीमुळे त्या घरांशी संबंधित क्षेत्रांवर पण त्याचा प्रभाव पडतो.
म्हणजे एकाच वेळी अनेक ठिकाणी प्रभाव.
हो, प्रत्येक ग्रहाची दृष्टी वेगळी असते, पण एक सामान्य नियम म्हणजे प्रत्येक ग्रह आपल्या समोरच्या म्हणजे सातव्या घरावर नक्की दृष्टी टाकतो. मंगळ, गुरु, शनी, राहू, केतू यांना तर अजून विशेष दृष्टी आहेत.
म्हणजे ग्रह कुठे बसलाय आणि कुठे पाहतोय या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. बरं, आता राशींकडे वळूया. 12 राशी आहेत: मेष, वृषभ, मिथुन.
मीनपर्यंत.
हो, मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन.
प्रत्येक राशीचा पण एक स्वामी ग्रह असतो, बरोबर?
हो, अगदी. प्रत्येक राशीवर एका ग्रहाचं राज्य असतं. त्याला राशीस्वामी म्हणतात. यामुळे त्या राशीवर त्या ग्रहाच्या स्वभावाची छाप दिसते.
उदाहरणार्थ, जसं मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे, तर त्या राशींमध्ये मंगळाचा उत्साह, धाडस दिसेल. वृषभ आणि तुळचा शुक्र आहे, तर तिथे कलात्मकता, सौंदर्यदृष्टी दिसेल.
मिथुन आणि कन्या?
त्याचा बुध, कर्क राशीचा चंद्र, सिंह राशीचा सूर्य, धनु आणि मीनचा गुरु आणि मकर व कुंभ राशीचा स्वामी शनी आहे.
अच्छा. राशींना तत्वांमध्ये पण विभागतात ना? अग्नी, पृथ्वी, वायू, जल याचा काय उपयोग होतो?
ही विभागणी राशींचा मूळ स्वभाव समजायला मदत करते. अग्निराशी म्हणजे मेष, सिंह, धनु ह्या उत्साही, पुढाकार घेणाऱ्या असतात. पृथ्वी राशी वृषभ, कन्या, मकर ह्या व्यवहारिक, स्थिर आणि मेहनती असतात. वायुराशी मिथुन, तूळ, कुंभ ह्या बौद्धिक, विचार करणाऱ्या, संवाद साधणाऱ्या असतात. आणि जलराशी कर्क, वृश्चिक, मीन ह्या भावनिक, संवेदनशील आणि इंट्युशन असलेल्या असतात.
आणि त्यांचा स्वभाव पण असतो म्हणे चर, स्थिर, द्विस्वभाव, मुव्हेबल, फिक्स्ड, ड्यूल.
हो, बरोबर. चरराशी म्हणजे मेष, कर्क, तूळ, मकर ह्या बदल स्वीकारणाऱ्या, क्रियाशील असतात. स्थिर राशी वृषभ, सिंह, वृश्चिक, कुंभ ह्या चिकाटी, निश्चय आणि स्थैर्य दर्शवतात.
आणि द्विस्वभाव?
मिथुन, कन्या, धनु, मीन ह्या लवचिक असतात, परिस्थितीनुसार जुळवून घेतात. व्यक्ती कशी प्रतिक्रिया देईल हे समजायला याचा उपयोग होतो.
म्हणजे बघा, ग्रह म्हणजे ॲक्टर, राशी म्हणजे त्याचा स्वभाव किंवा कॉस्ट्यूम. आणि आता तिसरा महत्वाचा घटक भाव किंवा घरं, स्टेज म्हणूया हवं तर. कुंडलीत 12 घरं असतात. ही घरं काय दर्शवतात?
ही 12 घरं किंवा भाव म्हणजे आपल्या आयुष्याची 12 वेगवेगळी क्षेत्र आहेत. पहिलं घर म्हणजे स्वतः, ती व्यक्ती, तिचं आरोग्य, दिसणं, व्यक्तिमत्व.
ठीक आहे.
दुसरं घर म्हणजे धन, कुटुंब आणि वाणी. तिसरं घर म्हणजे पराक्रम, लहान भावंड, प्रवास, लिखाण. चौथं घर म्हणजे आई, घर, गाडी, सुखसोयी, मनातली शांती.
आणि पुढची घरं? पाचवा?
पाचवं घर महत्वाचं आहे. शिक्षण, बुद्धी, क्रिएटिव्हिटी, मुलं आणि प्रेमसंबंध याच्याशी संबंधित आहे. सहावं घर म्हणजे नोकरी, आरोग्य, शत्रू, कर्ज आणि रोजच्या जीवनातले संघर्ष.
सातवं घर हे लग्नाचं घर म्हणतात ना?
हो, सातवं घर म्हणजे जोडीदार, विवाह आणि व्यावसायिक पार्टनरशिप. आठवं घर म्हणजे आयुर्मान, वारसा हक्क, अचानक मोठे बदल, संकट आणि गूढविद्या.
म्हणजे जवळजवळ सगळंच येतंय यात. नववं, दहावं, 11वं, 12वं.
नववं घर म्हणजे भाग्य, वडील, उच्च शिक्षण, धर्म आणि परदेश प्रवास. दहावं घर खूप महत्वाचं. आपलं कर्म म्हणजे आपला व्यवसाय, नोकरी, समाजातलं स्थान, आपली ओळख, प्रसिद्धी हे सगळं दर्शवतं.
करिअरसाठी दहावं घर बघतात म्हणजे.
अगदी. 11वं घर म्हणजे लाभ, मोठे मित्र, आपल्या इच्छा पूर्ण होणं. आणि 12वं घर म्हणजे खर्च, नुकसान, परदेशात स्थायिक होणं, हॉस्पिटल, तुरुंग आणि अध्यात्म, मोक्ष ह्या गोष्टी दर्शवतं.
अरे देवा, म्हणजे खरंच या 12 घरांमध्ये आपल्या संपूर्ण आयुष्याचा नकाशा आहे.
आता चौथा घटक ज्याचा आपण फक्त उल्लेख करणार होतो, 27 नक्षत्र. हो, नक्षत्र ही राशींपेक्षाही सूक्ष्म विभागणी आहेत. प्रत्येक राशीत साधारण 2.25 नक्षत्र येतात. प्रत्येक नक्षत्राचा पण एक स्वामी ग्रह असतो आणि हा क्रम दशा प्रणालीसाठी खूप महत्वाचा आहे.
म्हणजे अजून डिटेल्ड माहिती देतात नक्षत्र.
बरोबर. व्यक्तीच्या स्वभावाचे आणि नशिबाचे अजून सूक्ष्म पैलू समजतात नक्षत्रांवरून. पण आज आपण त्यावर जास्त खोलात जाणार नाही आहोत.
ठीक आहे. आता येऊया दशा प्रणालीकडे. हा शब्द तर खूप ऐकतो आपण. नक्की काय आहे ही दशा?
दशा म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर तुमच्या आयुष्यावर एखाद्या विशिष्ट ग्रहाचा प्रभाव असण्याचा काळ, पिरियड ऑफ इन्फ्लुअन्स म्हणू शकतो.
अच्छा, आणि हे कसं ठरतं?
असं मानलं जातं की आपल्या जन्माच्या वेळी चंद्र ज्या नक्षत्रात असतो त्या नक्षत्राच्या स्वामी ग्रहाची दशा आपल्या आयुष्यात सगळ्यात आधी येते. अनेक प्रकारच्या दशा पद्धती आहेत, पण VimshottariDasha ही सर्वात जास्त वापरली जाते. ही एकूण 120 वर्षांची असते.
120 वर्ष?
आणि ही 9 ग्रहांवर आधारित आहे.
हो, जे 9 ग्रह आपण पाहिले, केतू, शुक्र, सूर्य, चंद्र, मंगळ, राहू, गुरु, शनी, बुध, या प्रत्येकासाठी काही निश्चित वर्ष ठरलेली आहेत.
किती वर्ष असतात प्रत्येकाची?
केतूची 7 वर्ष, शुक्राची तब्बल 20 वर्ष, सूर्याची 6, चंद्राची 10, मंगळाची 7, राहूची 18, गुरुची 16, शनीची 19 आणि बुधाची 17 वर्ष. ह्या सगळ्यांची बेरीज केली की 120 होते.
म्हणजे आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर वेगवेगळ्या ग्रहांचा प्रभाव असतो. यात अजून काही प्रकार आहेत का? म्हणजे दशाच्या आत दशा?
हो, नक्कीच. जी मुख्य दशा असते तिला महादशा म्हणतात. ती अनेक वर्षांची असते. त्या महादशेत त्याच 9 ग्रहांच्या क्रमाने छोट्या कालावधीच्या अंतर्दशा येतात. मग अंतर्दशेत प्रत्यंतरदशा, त्यात सूक्ष्मदशा असे स्तर आहेत.
म्हणजे खूप डिटेलमध्ये प्रिडिक्शन करता येत असेल यावरून.
ज्योतिषी याच दशा, अंतर्दशा, प्रत्यंतरदशा यांच्या आधारे आयुष्यात घटना कधी घडतील याचा अंदाज बांधण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे शिक्षण कधी पूर्ण होईल, नोकरी कधी लागेल, लग्न कधी होईल वगैरे.
हे सगळं खरंच खूप गुंतागुंतीचं वाटतंय. आता प्रत्यक्ष कुंडली दिसते कशी? म्हणजे तो चार्ट कसा असतो आणि तो वाचायची अगदी प्राथमिक पद्धत काय?
हो, तुम्ही कुंडलीचा तक्ता किंवा चार्ट पाहिला असेल कधीतरी. त्यात साधारणपणे 3 भाग असतात. पहिल्या भागात ग्रह कुठल्या राशीत आहेत, किती अंशावर आहेत, कुठल्या नक्षत्रात आहेत ह्याची अगदी डिटेलमध्ये माहिती असते.
त्यात ते RL, NL, SL असं काहीतरी लिहिलेलं असतं.
बरोबर. RL म्हणजे राशी लॉर्ड स्वामी, NL म्हणजे नक्षत्र लॉर्ड स्वामी, SL म्हणजे सब लॉर्ड उपस्वामी, SS म्हणजे सब सब लॉर्ड उप उपस्वामी. हे ग्रहाच्या प्रभावाचे अजून सूक्ष्म स्तर दाखवतात. कृष्णमूर्ती पद्धतीत KP यांना खूप महत्त्व आहे.
अच्छा, आणि दुसरा भाग?
दुसरा भाग म्हणजे प्रत्यक्ष कुंडलीचा नकाशा, ज्यात 12 घरं आखलेली असतात आणि त्यात आकडे लिहिलेले असतात, जे राशी दर्शवतात आणि ग्रह कुठे बसले आहेत हे दाखवलेलं असतं. उदाहरणार्थ सूर्य चौथ्या घरात, शनी सातव्या घरात वगैरे. इथेच लग्न म्हणजे पहिलं घर कोणतं आहे हे पण स्पष्ट केलेलं असतं.
आणि तिसरा भाग असतो तो?
तिसऱ्या भागात प्रत्येक घराचा म्हणजे भावाचा तपशील असतो. प्रत्येक घर कुठल्या राशीत सुरू होतं, किती अंशावर सुरू होतं, त्याचा राशीस्वामी कोण, नक्षत्रस्वामी कोण, उपस्वामी कोण, ही सगळी माहिती असते. याला भाव कस्प म्हणतात. पहिल्या घराचा कस्प म्हणजेच लग्न.
हां, असेंडंट. म्हणजे ह्या तिन्ही भागांमधली माहिती एकत्र करून ज्योतिषी अंदाज बांधतात.
हो. मुख्य कल्पना ही आहे की ग्रह म्हणजे ॲक्टर्स त्यांच्या स्वभावानुसार म्हणजे राशीनुसार जीवनाच्या कोणत्या क्षेत्रात म्हणजे भावानुसार काय परिणाम देतील हे समजून घेणं.
म्हणजे ग्रह कुठल्या घरात बसला आहे आणि तो कुठल्या घरांचा मालक आहे, म्हणजे त्याच्या राशी ज्या घरात येतात, ह्या दोन्ही गोष्टी महत्वाच्या. हे थोडं प्रॅक्टिसनेच जमेल असं वाटतंय.
बरोबर. उदाहरणार्थ तिसऱ्या भागात बघायचं की लग्न म्हणजे पहिला भाव कुठल्या राशीत आहे.
समजा मेष राशीत आहे, एक आकडा. मग दुसऱ्या भागात जिथे पहिला भाव आहे तिथे एक आकडा लिहायचा आणि मग क्रमाने 2, 3, 4 असं 12पर्यंत लिहायचं. सिंह राशीचा 5 आकडा कुंडलीत समजा दुसऱ्या आणि तिसऱ्या भावात पण येतोय, तर सूर्य 12व्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या अशा तिन्ही भावांशी जोडला गेला असं म्हणायचं.
ओके, थोडा क्लिष्ट आहे पण बेसिक आयडिया आली. आता काही खास गोष्टी ज्या आपण नेहमी ऐकतो, जसं मंगळ दोष, हे काय प्रकरण आहे?
मंगळ दोष हा बहुतेक करून वैवाहिक सुखाच्या संदर्भात पाहिला जातो. कुंडलीत जर मंगळ ग्रह पहिल्या, चौथ्या, सातव्या, आठव्या किंवा 12व्या घरात असेल, काही जण दुसरं घर पण धरतात, तर मंगळ दोष आहे असं म्हणतात.
आणि मग काय होतं?
असं मानलं जातं की यामुळे वैवाहिक जीवनात अडचणी येऊ शकतात, मतभेद होऊ शकतात. पण याला खूप अपवाद आहेत आणि त्याचा खरा प्रभाव कुंडलीतल्या इतर ग्रहांच्या स्थितीवर पण अवलंबून असतो.
म्हणजे मंगळ दोष आहे म्हणजे लगेच घाबरून जायचं कारण नाही.
अजिबात नाही. संपूर्ण कुंडली बघूनच निष्कर्ष काढला पाहिजे.
आणि मग या दोषांवर किंवा इतर ग्रहांच्या नकारात्मक प्रभावांवर उपाय सांगितले जातात, ते काय असतात?
हो, ज्योतिषशास्त्रात उपायांचा एक मोठा भाग आहे. यात मंत्रांचं पठण करणं, दानधर्म करणं, विशिष्ट रत्न वापरणं किंवा काही वस्तू पाण्यात वाहून देणं, ज्याला जलप्रवाह म्हणतात, अशा अनेक गोष्टी येतात.
प्रत्येक ग्रहासाठी वेगळे उपाय असतात?
हो, उदाहरणार्थ सूर्यासाठी रोज सकाळी सूर्याला जल अर्पण करणं किंवा गहू दान करणं, चंद्रासाठी तांदूळ किंवा साखर दान करणं किंवा चांदी वापरणं, शनीसाठी शनिवारी तेल दान करणं किंवा हनुमान चालीसा वाचणं.
ह्या उपायांचा खरंच परिणाम होतो का?
बघा, याचा उद्देश ग्रहांचे नकारात्मक परिणाम कमी करणं किंवा सकारात्मक परिणाम वाढवणं हा असतो. त्यांच्या परिणामकारकतेबद्दल वेगवेगळी मतं असू शकतात, पण श्रद्धा ठेवणारे अनेक लोक आहेत ज्यांना अनुभव येतो असं ते सांगतात.
आणि मंत्र? तुम्ही मंत्रांचा उल्लेख केलात.
हो, अनेक प्रकारचे मंत्र आहेत. पौराणिक मंत्र, बीजमंत्र, तांत्रिक मंत्र, गायत्री मंत्र, वैदिक मंत्र. प्रत्येक ग्रहासाठी विशिष्ट मंत्र आहेत. जसं सूर्यासाठी ओम सूर्याय नमः.
आणि रत्न, जेम्स, माणिक, मोती, पाचू हे पण ग्रहांनुसार ठरवतात.
हो, प्रत्येक ग्रहासाठी एक मुख्य रत्न मानलं जातं. सूर्यासाठी माणिक, रुबी, चंद्रासाठी मोती, पर्ल, मंगळासाठी पोवळं, रेड कोरल, बुधासाठी पाचू, एमरल्ड, गुरुसाठी पुष्कराज, येलो सेफायर, शुक्रासाठी हिरा, डायमंड आणि शनीसाठी नीलम, ब्लू सेफायर.
राहूसाठी गोमेद, हेसोनाईट आणि केतूसाठी लसण्या, कॅटसाय.
पण हे रत्न कुणी घालायचं का?
नाही, अजिबात नाही. कोणतं रत्न कधी, कसं आणि कोणी घालावं यासाठी जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेणं खूप महत्वाचं आहे, कारण चुकीचं रत्न नुकसान पण करू शकतं.
बरोबर आहे. अजून एक गोष्ट विचारायची होती, व्यवसायाबद्दल कसं कळतं कुंडलीवरून?
त्यासाठी मुख्यत्वे दहावं घर बघतात. दहाव्या घराचा जो कस्प असतो त्याचा राशीस्वामी नोकरीचं स्वरूप सांगतो, नक्षत्रस्वामी इंडस्ट्री किंवा क्षेत्र सांगतो आणि उपस्वामी SL नेमकं काय उत्पादन किंवा सेवा असेल हे सांगतो असं मानलं जातं.
अच्छा. आणि अंदाज बांधायचे काही नियम पण असतात का?
हो, काही मूलभूत नियम आहेत. जसं की ग्रह स्वतःपेक्षा त्याच्या नक्षत्रस्वामीचा परिणाम जास्त देतो किंवा उपस्वामी SL हा अंतिम परिणाम ठरवतो. ग्रहांची दृष्टी पण महत्वाची असते, असे काही नियम आहेत.
आणि काही घटनांसाठी घरांचे ग्रुप्स पण असतात ना? म्हणजे लग्नासाठी ही घरं बघा, नोकरीसाठी ती घरं बघा असं.
अगदी. जसं विवाहासाठी 2, 7, 11 ही घरं महत्वाची मानली जातात, संततीसाठी 2, 5, 11, परदेश गमनासाठी 3, 9, 12, नोकरीसाठी 2, 6, 10, 11, मालमत्ता खरेदीसाठी 4, 11, 12.
अरे वा! म्हणजे स्पेसिफिक प्रश्नांसाठी स्पेसिफिक घरं बघायची?
हो, त्या घरांचे स्वामी आणि त्यात बसलेले ग्रह यांचा अभ्यास केला जातो.
हे सगळं ऐकून वाटते की JyotishShastra खरंच खूप खोल आणि विस्तृत आहे.
खरं आहे. आज आपण फक्त वरवरच्या अगदी मूलभूत गोष्टींना स्पर्श केला आहे. 9 ग्रह, 12 राशी, 12 भाव, त्यांचं एकमेकांशी असलेलं नातं, दशाप्रणालीची ओळख आणि कुंडली कशी असते, तिचं विश्लेषण कसं सुरू होतं ह्याची तोंडोळख करून घेतली.
हो, आपण ग्रहांचे स्वभाव, त्यांची कारकत्व, उच्च नीच स्थिती, दृष्टी, मग राशींचे तत्व आणि स्वभाव, घरांचे आपल्या आयुष्यातले अर्थ यावर बोललो. दशाप्रणाली वेळेनुसार ग्रहांचा प्रभाव कसा दाखवते ते पाहिलं आणि कुंडली वाचण्याची अगदी बेसिक कल्पना घेतली. मंगळ दोष आणि उपायांसारख्या संकल्पनांनाही स्पर्श केला.
ही माहिती नक्कीच ज्योतिषशास्त्राच्या जगात पुढे जाण्यासाठी एक भक्कम पाया ठरू शकते. ह्या बेसिक संकल्पना समजल्या की पुढे आणखी सखोल अभ्यास करणं सोपं होतं.
नक्कीच. मला वाटतं आजच्या चर्चेमुळे श्रोत्यांना ज्योतिषशास्त्राकडे बघण्याचा एक नवा किंवा निदान अधिक स्पष्ट दृष्टिकोन मिळाला असेल.
आता जाता जाता एक विचार येतोय मनात. आपण कुंडली विश्लेषणात राशीस्वामी, नक्षत्रस्वामी, उपस्वामी, SL असे स्तर बघितले. अनेकदा विश्लेषण SL पर्यंत थांबतं. पण समजा आपण अजून पुढे गेलो, म्हणजे उपउपस्वामी SS पर्यंत विश्लेषण केलं, तर व्यक्तीच्या स्वभावाचे किंवा होणाऱ्या घटनांचे असे काही बारकावे समोर येऊ शकतील का, जे एरवी आपल्या नजरेतून सुटतात?
खरंय. किंवा हा विचार करा, समजा दोन व्यक्तींच्या कुंडलीत गुरुग्रह एकाच राशीत आहे, समजा कर्क राशीत, आणि एकाच घरात आहे, समजा चौथ्या घरात.
पण एकाचा गुरु कर्क राशीच्या अगदी सुरुवातीला 1 अंशावर आहे आणि दुसऱ्याचा समजा 15 अंशावर आहे, जिथे तो परमोच्च होतो. तर ह्या अंशांच्या फरकामुळे त्यांच्या अनुभवांमध्ये किंवा त्यांना मिळणाऱ्या गुरुच्या फळांमध्ये काही महत्त्वाचा फरक पडू शकेल का? ह्यावर नक्कीच अजून विचार करायला जागा आहे.
मित्रांनो, हा होता आजचा भाग, भारतीय ज्योतिषशास्त्राच्या गूढ आणि प्रेरणादायक प्रवासातील आणखी एक अध्याय. जर तुम्हाला हा पॉडकास्ट आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला आणखी कोणत्या विषयावर पॉडकास्ट ऐकायला आवडेल हे मला नक्की कमेंटमध्ये किंवा मेसेजद्वारे सांगा. तुमच्या कल्पना आमच्या पुढील प्रवासाचा दिशा ठरवतील. मी आहे Nawal Shinde, Om Shreem aura and AstroVastu, आणि तुम्ही ऐकत होता भारतीय ज्योतिषशास्त्र, रहस्य आणि विज्ञानाचा संगम. पुढच्या भागात भेटूया नव्या ऊर्जेसह आणि नव्या ज्ञानासह. तोपर्यंत ग्रहांची कृपा आणि सकारात्मक आभा तुमच्यावर सदैव राहो. धन्यवाद. ओम श्रीम.